कांद्याचे दर कोसळले, शेतकऱ्यांमध्ये नाराजी, शासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. कांद्याचे दर गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात घसरले असून यामुळे शेतकरी वर्गामध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. मागील आठवड्यात जे कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटल दराने विकले जात होते, तेच कांदे आज अवघ्या 800 ते 1100, जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल दराने विकले जात आहेत. बाजारात कांद्याची मोठ्या प्रमाणावर आवक सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांचे कांदे साठवणुकीअभावी खराब होऊ लागले आहेत. त्यामुळे वेळेच्या आधीच कांदा विक्रीस आणावा लागतोय. त्यातच नाफेडच्या खरेदी दरात फारसं आकर्षकपणा नसल्याने व्यापाऱ्यांमध्ये स्पर्धा राहत नाही आणि भाव अधिकच घसरतात. शेतकऱ्यांनी सरकारकडून ठोस हस्तक्षेपाची मागणी केली असून कांद्याला योग्य दर मिळावा यासाठी हमीभाव, नुकसान भरपाई व बाजार नियंत्रण व्यवस्था प्रभावीपणे राबवावी अशी मागणी केली आहे. आम्ही रात्रंदिवस मेहनत घेतो, पण बाजारात दर मिळत नाही. सरकार केवळ नाफेड खरेदीचं नाव घेत राहतं, पण प्रत्यक्षात काहीच उपयोग होत नाही. शासनाच्या निष्क्रियतेवर शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली असून लवकर निर्णय न झाल्यास आंदोलनाची भूमिका घेण्यात येईल असा इशारा शेतकरी वर्गाने दिलाय. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.